हरी दर्शक हो, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या पंढरीच्या विशेष भागामध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या अनेक भागापासून आपण पाहत आहात की पंढरीची वारी दरबदल करत पंढरपूरकडे येत आहे आणि थोड्याच दिवसात आणि पंढरीची या वारीला पंढरपुराची आस लागलेली आहे, पांडुरंगाची आस लागलेली आहे. तर हा कार्यक्रम करण्याचा उद्देशच असा आहे की पंढरपुरात येणाऱ्या वारीमध्ये काय काय घडतं, कशी असते वारी, काय असतात वारकरी, काय असतात पताका, काय असतं हा भागवत धर्म, हे सगळं हळूहळू हळू आपणापर्यंत पोहोचावं हा एकमेव उद्देश त्यामध्ये आहे. आज माझ्यासोबत हरिभक्त परायण डोंगरे महाराज आहेत. त्या वेळात वेळ काढून त्यांनी आपल्याला वेळ दिलेली आहे. तर सर्वप्रथम डोंगरे महाराजांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो. महाराज, खूप खूप स्वागत. रामकृष्ण हरी. तर पंढरीची वारी या विशेष कार्यक्रमामध्ये आपण तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल अशा नावाने कार्यक्रम करतो महाराज. तर माझा पहिलाच प्रश्न असा आहे की तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल असं का म्हटलं गेलं आणि त्याच्याविषयी काय सांगाल आमच्या दर्शकांना?
तीर्थ विठ्ठल याच्या मागची पार्श्वभूमी एकच आहे. भगवंताच्या पायाजवळ सगळी तीर्थ ओळंगलेली आहे.
अच्छा.
आणि पंढरी हे क्षेत्र फार अनादिकालाच्या अगोदरपासून आहे. जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा.
क्या बात है.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी.
<laughs>
वैकुंठाची निर्मिती करत असताना देखील भगवंताने नंतर केलेल्या पहिल्यांदा रचना जी झाली ती पंढरीची झाली.
अच्छा.
आणि ह्या ब्रह्मांडाचा जो मालक आहे तो पंढरीचे भगवान केवळ ना केवळ फक्त भगवत भक्तांच्या हाकेकरता आलेला आहे अशातला भाग नाही. तर भगवंत ह्या ठिकाणी कशा करता आला, जी मुलं आई वडिलांची नितांत सेवा करतात त्यांची सेवा बघून, त्यांच्या त्या भाव बघून, त्यांच्या भावाकरता पुंडलिकरायांच्याकरता भगवंताने वैकुंठ सोडलं आणि सगळीकडला ठिकाण सोडलं आणि पंढरी क्षेत्रामध्ये भगवंताने वास्तव्य केलेलं आहे. आणि भगवंताच्या पायाजवळ सगळी तीर्थ आहेत. का तर भगवंताच्या पायातूनच गंगेचा उगम आहे. त्याच्यामुळं आपण तीर्थक्षेत्र विठ्ठल ह्या नावाने जो आपण कार्यक्रम करतोय त्या कार्यक्रमात फार महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुझ्या चरणीची गंगा.
कार्यक्रम करतो. अच्छा.
हा, भगवंताला सांगितलेल्या तुमच्या चरणातून गंगा वाहते, तेच खरोखर आपल्या ह्या असणारी चंद्रभागा आहे. चंद्रभागेचं एवढं महत्त्व आहे. आपण पाहिलं तर सगळ्या पापांची होळी एका क्षणाच्या आत होती. म्हणून कैलासाहून पहिला वारकरी कोण असेल तर आमचे भोलेनाथ वारकरी.
क्या बात है.
अखिल ब्रह्मांडात ज्यांना महादेव म्हटलं जातं, जो देवांचाही देव असणारे महादेव हे पहिल्यांदा पंढरीची वारी सुरुवात करत असताना त्रिकाळ वारी दिवसातून करायची.
होय, अच्छा.
पहाटेच्या वेळेला तिरसूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कान. पहाटेच्या वेळेला यायचे ते काकडा पूजेच्या वेळेला भोलेनाथांनी पहिल्यांदा यावं, हातामध्ये तिरसूळ आहे, डमरू आहे, अशा आवेशामध्ये भगवंताचं काकडा चालू करण्याच्या अगोदर भोलेनाथांची तिथं यावं. दुपारच्या वेळेला शंकर सांगे ऋषी जवळी सखळ तीर्थे माध्यान काळी येथी पुंडलिका जवळी करती आंघोळी वंदिती चरणा. ह्या युक्तीप्रमाणे, ह्या प्रमाणाप्रमाणे भोलेनाथ कैलासातून दुसऱ्या वेळेला म्हणजे माध्यानाच्या वेळेला येतात. आणि तिसऱ्यांदा जे येतात सायंकाळची ज्या वेळेला भगवंताची शेज आरती होते त्या शेज आरतीच्या वेळेला देखील भगवंताच्या शेज आरतीच्या वेळेला भोलेनाथ आपल्या नंदीसह पार्वतीसह येऊन भगवंताची शेज आरती करतात आणि मग कैलासाला त्यांचं परत जाणं होतं. असा नित्याची वारी करणारा पहिला एकमेव वारकरी कोण असेल तर आमचे भोलेनाथ. तदनंतर या वारीच्या परंपरा चालू झाल्या. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने ही वारी केली असं काही ठिकाणी वाचण्यात उल्लेख मिळाला. पण जगद्गुरू तुकोबारायांच्या घराण्याची परंपरा जर पाहिली तर फार मोठी परंपरा आहे. विश्वंभर बाबा हे तुकोबारायांच्या घराण्यातले मूळ पुरुष, म्हणजे तुकोबारायांच्या अगोदर 8 पिढ्या विश्वंभर बाबा हे फार मोठी ख्याती त्यांची. त्यांनी भगवंताला पंढरीतून आपल्या देहू गावापर्यंत नेण्याचा त्यांचा अधिकार होता. त्यांची देखील पंढरीची वारी नित्यानं चालत होती. जरी महाराजांच्या भगवंताच्या स्वरूपात आपला देह विलीन केला तर त्यांच्या परंपरेनं वारी चालत होती. ज्ञानोबरायांनी ही वारी चालूच केली, ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी वारी केली, पण त्या वारीच्या वेळेला मंत्रघोष वेगळे होते.
अच्छा.
ज्ञानोबाराय वारी करत असताना रामकृष्ण नामाचा जप असायचा. तुकोबाराय वारी करत असताना रामकृष्ण विठ्ठल केशवा ह्या नामाचा जप असायचा. पण ज्या वेळेला ज्ञानोबारायांनी संजीवनी समाधी घेतली आणि हे जगद्गुरू तुकोबारायांना कळलं की ज्ञानोबारायांनी समाधी घेतली, आता आपल्याला काय करावं लागणार आहे, ही वारीची परंपरा खंडित करता येणार नाही, म्हणून देहूतून सप्तमीला प्रस्थान व्हायचं आणि तिथून तुकोबाराय आळंदीच्या ठिकाणी यायचे अष्टमीच्या मुक्कामाला आणि तिथं आल्यानंतर माऊलींच्या समाधीसमोर तुकोबारायांनी कीर्तन करावं आणि कीर्तन केल्यानंतर सकाळ उठून ज्ञानोबारायांच्या पादुका घेऊन तुकोबाराय पंढरीकडे प्रस्थान ठेवायचे आणि पंढरीला मजल दर मजल करत यायचे. काही कालानंतर तुकोबारायांचंही वैकुंठ गमन झालं.
मग तुकोबारायांच्या चिरंजीवांच्या मनात इच्छा आली महादेव महाराजांच्या की आपण आपल्या परंपरेनुसार आपल्या घराण्याचा नित्यनेम म्हणून, का तर घराण्याची परंपरा असते, नित्यनेम असतो आणि ही वारकरी संप्रदायामध्ये फार मोठ्या कटाक्षाने सांभाळली जाते. मग तो लहान वयात असो किंवा तारुण्य वयात असो किंवा वृद्ध वयात असो, ती परंपरा आपली सांभाळण्याचा नियम, घराण्यांच्या रूढी ह्या चालत आलेल्या ते टिकवत राहतात. आणि त्या पद्धतीनं महादेव महाराजांच्यावर जबाबदारी आल्यानंतर महादेव महाराजांनी ही वारीची परंपरा चालू केली.
महाराज, आपण सांगितलं तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल काय आहे आणि वारीची परंपरा देखील थोडक्यात सांगितली. परंतु आता आषाढी एकादशी जवळ येत आहे, तर पंढरपूरला वारकऱ्यांचा महापूर येतो. असं काय त्या देवाकडे की काही न कोणाला बोलवता इतका महापूर आणि इतके सगळे वारकरी त्या ठिकाणी जमतात? काय चमत्कार आहे किंवा काय पांडुरंगाचं हे आहे?
देवाने स्वतःहूनच सांगितलेले आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतशी गुज पांडुरंग. पांडुरंगाने हाकारून सांगितलेलं आहे. आणि आमच्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी आधी करून जेवढी संत मंडळी महाराष्ट्रामध्ये होऊन गेली त्या सर्व संतांनी आषाढीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सगळ्या संतांनी ठरवलं की आषाढीला सगळ्यांनी पंढरीमध्ये यायचं आणि भगवंत स्वतः आतुरतेने ह्या संत महंतांची वाट पाहतात. आणि त्याच्यामुळं आषाढी वारीला एक सर्व शेतकऱ्यांचा जर वर्ग पाहिला तर वारकरी संप्रदायामध्ये सर्रास शेतकरी वर्ग जास्त आहे आणि शेतकरी वर्गांची कामं पहिल्या पावसाळ्यामध्येच सुरुवात होतात आणि कामं आटपून सगळा वारकरी निश्चिंत होतो आणि महिनाभराचा म्हणजे 21 दिवसाचा कालावधी त्यांना सवड मिळते. आणि त्या वेळेमध्ये भगवंताकडं चातुर्मासाला प्रारंभ आषाढी ते कार्तिकी असतो. आणि ह्या कार्यक्रमाला अनुसंधानून सगळे वारकरी म्हणतात एकदा जर आपण आता काय होतं तर चातुर्मास चालू झालं की देवाकडं जास्त लोक दर्शनाला जाण्यापेक्षा कथा कीर्तनाकडे फार लोकांचा ओढ असतो. आषाढ झाला की श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक हे 4-5 महिन्याचा एवढा आनंद लुटतात त्या ठिकाणी. फक्त चातुर्मासामध्ये भगवंताच्या कथेला काही ठिकाणी भागवत ऐकायला मिळतो, काही ठिकाणी ज्ञानेश्वरी ऐकायला मिळते, काही ठिकाणी तुकोबारायांची गाथा ऐकायला मिळते. पंढरी क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक देखील आषाढी वारीला आल्यानंतर परत जात नाहीत. 4 महिने चातुर्मासासाठी राहतात. का तर भगवंतांनी हे 4 महिने मागून घेतल्यामुळं त्या सगळ्या वारकऱ्यांना वाटतं की आता आपण पंढरी सोडून जाऊ नये. का तर त्या ठिकाणी खरा अंतकरणातला भक्तांचा आणि देवांचा संगम झालेला असतो आणि सगळीकडलं वातावरण हे प्रफुल्लित असतं. सगळीकडं पर्जन्यवृष्टी होते, त्याच्यामुळे सगळीकडं वातावरण प्रसन्न असतं. आज ह्याही वर्षी तसं पाहायला गेलं तर मी आता बघतो तेव्हापासूनचा आज तागायच्या कालावधीमध्ये एका महिन्यामध्ये देखील एवढा पाऊस कधीच झाला नव्हता, पण आता ह्या महिन्यात एकाच महिन्यामध्ये आपल्याकडं भरपूर पर्जन्यवृष्टी झालेली आहे. शेतकरी वर्ग असेल, वारकरी वर्ग असेल, उद्योगपती असतील, सगळ्यांना सुखावलेलं.
त्याच्यामुळं आता वारीमध्ये चालत असताना ज्ञानोबरायांच्या बरोबर असो, तुकोबरायांच्या बरोबर असो, नाथ महाराजांच्या बरोबर असो, निवृत्तीनाथाच्या बरोबर असू द्या, मुक्ताईंच्या बरोबर असू द्या, सोपानदेवांच्या बरोबर असू द्या, वारकरी संप्रदायांची संख्या ओतप्रोत भरलेली आहे. जसं चंद्रभागेला महापूर आला त्याप्रमाणे वारकऱ्यांचा पूर आता पंढरीकडे यायला लागलाय.
हो, खरं आहे.
त्याच्याच अगोदर आपल्या चंद्रभागेला महापूर आला आणि चंद्रभागेतली होती तेवढी घाण पूर्णपणे खाली ढकलली. चंद्रभागा सुचरभूत करून वारकऱ्यांच्या सेवेसाठी चंद्रभागेनं आपलं स्थान पवित्र करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं खरोखर चंद्रभागा ही पवित्रच आहे. मलिन करणारे तुमच्या माझ्यासारखे जीव असतात, आपण मलिन करतो, पण ते चंद्रभागा मुळातच स्वच्छ असल्यामुळं सगळ्यांचे अंतर्बाह्य सगळी मलदोष धुवून काढण्याकरता चंद्रभागा एकमेव
सज्ज आहे. महाराज, आत्ता जे विश्लेषण केलं ते खूप चांगलं केलं तुम्ही. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आत्ता सध्या पंढरपुरात आणि पंढरपुराच्या परिसरात वारकऱ्यांचे काय चाललेलं आहे, ते किती अधीर झालेले आहेत, याची क्षणचित्रे आपण पाहूया.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा विठू समग.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी.
आस भेटीची लागे खुळ्या अंतरी, सावदा कान्हा तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
पुनश्च एकदा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. डोंगरे महाराजांशी चर्चा चालू आहे. अतिशय छान पद्धतीनं त्या सगळ्यावर उहापोह करत आहेत. तर वारीविषयी आपण त्यांना विचारणार आहोत. म्हणजे वारीची परंपरा आत्ता विचारलेली आहे. नक्की वारीची दिनचर्या काय असते, त्यात शिस्त काय असते आणि तिथून निघालेल्या ज्या ज्या ठिकाणून प्रस्थान होतात पालख्या, तिथून ते पंढरीत आषाढीला आल्यानंतर तिथं नियमाप्रमाणे काय विधी होतात किंवा काय करावं लागतं, हे महाराजांकडून ऐकण्याची उत्सुकता मला जशी आहे तशी तुम्हालाही आहे. काय सांगाल महाराज?
दशमीच्या दिवशी सर्व पालख्या पंढरपुरामध्ये येतात आणि ज्या त्या मुक्काम स्थळावरती पालख्या जातात त्या ठिकाणी सायंकाळी कीर्तन होतं.
हा.
ज्या त्या दिंडी प्रमुखांचं कीर्तन असेल, फडावरचे फडकऱ्यांचे कीर्तन असेल, दशमीच्या दिवशी कीर्तन होतात.
अच्छा.
एकादशीच्या दिवशी सकाळी पहाटेच्या वेळेला स्नान संध्या होऊन क्षेत्र प्रदक्षिणा होते.
अच्छा.
त्याबरोबर संतांच्या पादुका आलेल्या, पालख्या आलेल्या त्यांचीही त्या पंढरी क्षेत्रामध्ये प्रदक्षिणा होते.
हा.
आणि एकादशीचा उपवास केला जातो आणि रात्रभराला कीर्तन, संध्याकाळी पुन्हा 7ला कीर्तन होतं. त्याच्या अगोदर मठामध्ये प्रवचन होतात.
अच्छा.
म्हणजे एकमेव काय होतं तर हरिभजनी हे ढवळीले जग, सुखविला लाग कळीकाळांचा. हरिभजनामध्ये सगळा वारकरी संप्रदाय असतील, पंढरी क्षेत्रामधल्या सगळ्याच लोकांना एक अवस्था अशी होऊन झालेली असते, नाम मात्र ते होऊन गेलेले असतात.
अच्छा.
त्या युक्तीप्रमाणे सायंकाळचं कीर्तन होतं. रात्रभर उभा राहून फडाच्या पद्धतीतून सगळे पालखींच्या समोर उभा राहून जागर होतात.
अच्छा.
म्हणजे तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखी नाम. रात्रंदिवस आम्ही मुखाने नामचिंतन गाऊ आणि तेही कसं अहर्निशी, रात्र आणि दिवस कुठेही न थांबता नॉनस्टॉप पद्धतीनं गाडी चालू असते त्या नामजपाची. आणि त्या पद्धतीनं 24 तास म्हणजे नामचिंतनामध्ये मग्न होणारा वारकरी जीवाला विसरून गेलेला असतो. का तर त्यांची ही विधेय अवस्थेला पोचण्याची ती ताकद असते नामामध्ये. आणि खरी परंपरा ही ज्ञानोबरायांच्या तुकोबारायांच्या कालखंडामध्ये फक्त रामकृष्ण हरीचं भजन होतं.
हो.
पण ज्ञानोबरायांनी समाधी घेतली, तुकोबारायांनी समाधी वैकुंठ गमन झाल्यानंतर त्याच्यानंतर मात्र पालखी सोहळा ज्यावेळेला नारायण महाराजांच्याकडं आला तो पालखी सोहळ्याचे आद्य जनक म्हणून ज्यांना आपण संबोधलं जातं ते नारायण महाराजांनी मात्र पुन्हा नामबदल केलेला आहे.
हो.
नारायण महाराजांनी रामकृष्ण नाव घ्यायची दिंडी परंपरा होती, त्यांनी तिथंच थांबवली. का तर देवाच्या नावापेक्षा संतांच्या नावाची ताकद आगळी वेगळी आहे.
हं,
म्हणून तेव्हापासून वारकरी संप्रदायामध्ये एकच नामघोष चालू झाला, तो ज्ञानोबा तुकाराम. आणि हा ज्ञानोबा तुकोबारायचं भजन पंढरी क्षेत्रामध्ये पंढरी दुमदुमली जाते.
हं, हं.
ह्या नामाच्या गजराने पंढरी देखील आणि भगवंताला देखील एवढा मोठा आनंद होतो की आता आपल्याला दुसरं काही ऐकायचं नाही, आपण फक्त ज्ञानोबा तुकोबांचं नामचिंतन ऐकावं ही अवस्था होते. आषाढी वारी झाल्यानंतर भगवंतांनी सुद्धा हातामध्ये चिपळ्या घेऊन काही वेळेला भजन केलेलं आपल्याकडं प्रल्हाद बडवेंच्या मुखातून ऐकायला मिळेल की ज्ञानोबाराय तुकोबारायांचं भजन कोण करतं, तर ह्या ब्रह्मांडाचा चालक जो पंढरीश भगवान आहे त्यांनी हातामध्ये चिपळ्या घेऊन ज्ञानोबा तुकोबांचं भजन केले.
खुद्द.
त्याचं कारण आहे का तर ते रात्रंदिवस आपल्या कानामध्ये पडतं, मुखातून बाहेर पडतं, ती जागृती, स्वप्नी, सुषुप्ती ह्या तिन्ही अवस्थेमध्ये ती राहतं. तसं भगवंताला देखील दिवसभर ऐकतात, रात्री 12 वाजेपर्यंत ऐकतात. पण 12चे पहाटे 4च्या कालावधीमध्ये आपण काय करायचं, आपण स्वतः भजन करायचं. कुणाचं भजन करायचं हा एक प्रश्न पडला. म्हणून भगवंतांनी देखील कुणाचं भजन केलं तर संतांचं भजन केलं. का तर कलियुगामध्ये सगळ्यात थोर कोण असतील तर साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. जर संत महात्मे भूतालावर अवतीर्ण झाले नसते तर आपल्याला पंढरी पाहायला मिळाली नसती, ना पांडुरंग पाहायला मिळाला नसता, आणि जरी पाहिला असता तरी आपल्याला ओळखता आला नसता. पण संतांचे फार मोठे उपकार झाले, त्याच्यामुळं पंढरीमध्ये हा कार्यक्रम कीर्तन भजनाचा नामघोषाचा अखंड त्रयोदशीपर्यंत चालतो. पौर्णिमेला ज्या वेळेला गोपाळपूरचा काला होतो त्यावेळेला मात्र सगळ्या पालख्या आपापल्या मार्गाने मार्गस्थ होतात, आपल्या आपल्या स्वस्थळावर जातात.
साधारणतः महाराज येताना चालत येतात पालख्या, जाताना कसे जातात किंवा चालत जातात किंवा काय प्रघात काय?
हो. येताना जो असतो तो आता पंढरीतून काही दिंड्या आपल्या ज्ञानोबरायांना तुकोबरायांना आणायला जातात आणि पांडुरंगाचा रथ देखील जातो.
हो. हं,
पण पालख्या तिकडनं आल्यानंतर पंढरी क्षेत्रामध्ये पौर्णिमेपर्यंतचा काला होईपर्यंत सगळ्या पालख्या जागेवर थांबतात.
हं.
आणि जाताना देखील ज्ञानोबरायांची, तुकोबरायांची, सोपानदेव असतील, निवृत्तीनाथ असतील, मुक्ताबाई असतील, नाथबाबा असतील, आता हल्लीच्या नवीन निघाले म्हणलं तर गजानन महाराजांचं सुद्धा वैभवशाली परंपरा आहे आणि ते सुद्धा दिंडी जाताना ह्या पद्धतीनं भजन करतच जाते.
हो.
मुक्काम असतो, ठरलेले मुक्काम आहेत, त्या त्या मुक्कामाप्रमाणे भजन करत येताना जशी गर्दी असते तशी जाताना कमी जरी असली पण दिंडी ही चालतच परतीचा प्रवास सुद्धा करते सगळ्या दिंड्या.
सगळ्या दिंड्या. अच्छा.
हो.
महाराजांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे काय आषाढीला काय होतं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी कसं असतं आणि काल्यापर्यंत वातावरण कसं असतं, हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. ही क्षणचित्रे आपण पाहू. परत महाराजांसोबत चर्चेसाठी आपण या ठिकाणी येऊ. धन्यवाद.
विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग. हे पंढरीच्या पांडुरंगा सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला. विठ्ठल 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 विठ्ठल. हे पंढरीच्या पांडुरंगा सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला. मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. ओ मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग.
सोडून या घरदार माझा सारा संसार.
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल.